बघा दिशा पावसात भिजते. दिशा गारटशील गारटशील सकाळ सकाळ. हे बघा सकाळच मोठा मस्त पाऊस आलाय. बघा दिशा पावसाचा आनंद घेते. आणि हे बघा इकडं किती भारी वाटतंय यार, गारवा पण लागायला लागला, एकदम थंड वातावरण झाले. हे बघा. आणि इकडे आहे ना आमचा दिशांत पण उठलाय. दिशांत येतोच पावसात भिजायला? येतोच काय? हे दिशांची काही झोपच उडत नाही. तो आता असा उठलाय, पावसाचा आवाज आला त्याच्यामुळे उठलाय. आणि इकडे बघा पावल्याचं पाणी पण बघा किती पाणी जाते. मंडळी आता आहे ना पाऊस थोडा कमी झालाय आणि आम्ही चाललोय शेतात चाललोय. कशासाठी तर आंब्याची जी कलमं लावलेत ना त्यांना पुरण घालायचं आहे. तर चला, हे बघा दादा पण आहेत आमच्यासोबत, पण दादा पुढे गेलेत. आणि तेजसने बघा टप घेतला नाही, टपामध्ये छत्री आहे आणि मी हा कागद घेतलाय पावसापासून रक्षण करण्यासाठी. हा बघा कागद चांगला आहे, कारण का छत्री आहे ना वारा आला की उडून जाते आणि कागद आपण पकडून ठेवला की भिजायला तर होत नाही. तर चला, तर हे बघा आता आपण आहे ना शेतामध्ये पोचलोय. आणि ह्या इकडे आहेत ना काजूची झाडं आहेत. हे बघा हे इकडे सगळे आहेत ना काजू लावले आहेत. आणि हे बघा ते एक कलम आहे हापूस आंब्याचं. हे बघा ह्याला पण आपल्याला आहे ना आज पुरण घालायचं आहे. आणि तिकडे आहेत, इकडे एक समोर आहे, त्याला पण पुरण घालायचं आहे. आणि दिसतंय बघा मस्त सुंदर दिसतंय एकदम, सगळं रान हिरवं हिरवं गार झालंय बघा, भारी वाटतंय एकदम. नशीब पाऊस गेलाय थोड्या टायमासाठी आणि आता थोड्या टायमात पाऊस परत येईलच. बघा तर चला, तेच भाकरी बिकरी खाऊन आलेस काय?
नाही.
मग सकाळची न्याहारी नाही केलीस?
चहा पियालो आणि बिस्किट खाल्लं.
चाय आणि बिस्किट, तेजस चाय आणि बिस्किट खाऊन आलाय. चला आता कामाला लागूया. हे बघा हे कलम इथं मस्त झालेत, त्याला पण पुरण घालायचं आपल्याला.
अजून एक कुठचं आहे.
हे बघा, हे पण एक कलम आहे, याला आहे ना पुरण घालायचं आहे. हे बघा, याला आजूबाजूला सगळा पाचोळा गोळा करून त्याच्यावरती माती टाकायची.
खाता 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 तिथे खाली मध्ये
आणि हा बघा, आता तेजस माती भरतोय टपात, पावडं घेतला नाही आणि टपात माती भरायला चालू केलं. हे बघा, भर पटापट,
त्याला उचलणार.
उचल, बस चल ठेव. हम्म, हे बघा.
पाच
तर मंडळी हे बघा, इकडे येताना आहे ना आपल्याला दोन काजूच्या बिया भेटलेल्या आणि त्या आता इथे खड्डा काढून आहे ना ह्याच्यामध्ये टाकतोय. हे बघा, थोड्या दिवसांनी आता मोठा पाऊस लागायला लागला ना की त्याला मस्तपैकी कोंब येते.
असू दे, हे गमेल दे.
हे आहे ना ह्या कलमाला आता एवढं पुरण भरून झालंय. मुदात आहे ना भरपूरशी अशी माती टाकले आणि बाजूला इकडे सगळा पाला पाचोला फांद्या आहे ना झाडांच्या तोडून इथे ठेवले. तर चला ह्याला, अरे बघा ह्या कलमाला पण पुरण घालून झाले. हे बघा, हे जरा कलम मोठं झाले. तर चला बहुतेक पुढच्या वर्षी लागेल हे कलम. हे बघा, तर चला अजून आहे ना पुढे पण आपल्याला पुरण घालायची आहेत. आणि हे बघा एक कलम आहे, ह्याला एक पुरण भरलंय. अशी टोटल तीन कलमं होती आणि तीन कलमांना आता पुरण भरून झाले. हे बघा, कलमांना पुरण घालून झाले. आणि त्याच्यात बघा ही जी हत्यार आहेत ना, पावडं आणि खंती, हा सगळा चिखल लागला होता. आणि तेजस इकडे आहे ना या हत्यार इकडे धुतोय. हे बघा, आणि आहे ना पुन्हा एकदा परत पावसाने सुरुवात केली. हा बघा मोठा पाऊस येतोय आता. पाऊस काय विश्रांती जास्त टाईम घेतच नाही. सकाळ झाली की चालू होतो, थोडा टाईम थांबतो आणि परत सुरुवात. हा बघा आता आहे ना मोठासा पाऊस येणार आहे. आणि तेजस आता सगळे हत्यार आहेत ना ही धुवून घेतोय. झाली का तेजस धुवून?
खोदला.
कुठला की खंती आहे.
गणती गणती.
हां, तर चला आता हे पुरण भरून झालं आहे आणि आपण आहे ना घरी जाऊया, कारण पाऊस पण एकदम मोठी सुरुवात करतोय. काही सगळं रान आहे ना रस्त्यावर आलेलं आहे आणि आहे ना ते आता आम्ही सगळं साफ करतोय. ही वय घालतोय आणि वय घालताना ना इथे एक आपल्याला प्राणी दिसलाय. हा बघा, हा बघा सरडा, हा बघा, हा बघा, हा. तर हे बघा एवढं सगळं आहे ना रान वाढलेलं ही वय त्याची एवढी साफ करून आहे ना आता सगळं आम्ही चाललोय घरी. हे बघा तेजसाने पुढे गेले. तर चला तर आपण जाऊया घरी. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, एकदम मुसळधार पाऊस चाललाय. हा बघा एवढा पाऊस लागतोय की खूप पाणी येतंय. घराच्या बाजूने हरल्या नाही ना, खूप सारं पाणी वाहतंय. हे बघा मस्त एकदम वातावरण आहे ना, थंड गार झाले पूर्ण, थंडी लागते. तर या थंडीत आहे ना मस्तपैकी मूड झाला आज भजी खायचा. बघा वातावरण मस्त थंडगार आहे आणि गरम गरम भजी, तर स्पेशल असे आज आपल्याला भजी खायला मिळणार आहे. तर चला भजीची तयारी चालली. तर मस्त गरम गरम भजी तळताना आहे ना गरम भजी खायची मजा आहे ना खूप वेगळीच आहे. तर चला आमच्याकडे आमच्या घराच्या पाठीमागे चूल आहे ना, ते भजी बनवत आहेत आणि वातावरण बघा पावसाचं खूप छान वाटतंय. तर चला पावसातून आहे ना हे बघा पक्षी पण गारटले. हा बघा कावळा किती आलाय घराजवळ आणि गारटलाय. हा बघा, हा बघा या प-, मुसळधार पाऊस पडतो त्याच्यामुळे पक्षी पण गारटतात आणि कुठेतरी घराच्या आडोशाला नाही तर झाडाखाली जाऊन असे बसतात. हा बघा कावळा आलाय. तर चला आपण आता भजी खाऊया मस्त गरम गरम. तर हा बघा इकडे आहे ना मस्त कांदा घेतलाय आणि इकडे आहे बेसन आणि इकडे सगळे आहेत ना मसाले, तिखट मीठ हळद.
करपतील आता भजे.
तर चला आता याच्यामध्ये आहे ना बेसनमध्ये कांदा टाकणार आहे. हा बघा
टाकू काय?
पायरी.
टाकतायत. आणि त्याच्यानंतर त्याच्यामधले ना थोडे मसाले टाकले जाणार आहे. ते हळद, हळद टाकून झाल्यानंतर तिखट आणि हे बघा थोडं तिखट
हा, बाहेर जरा. बस.
आणि त्यानंतर अजून मीठ टाकायचं आपल्याला. आणि त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकणार आहे. हा बघ थोडासा ओवा टाकलाय.
मीठ टाकले.
आणि आणि हे बघा थोडं आहे ना अजून मीठ टाकायचं.
बस. कमी साईडला करा.
हे सगळं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गरम गरम भजी कढईमध्ये टाकून नंतर खायला भेटणार आहे. हे बघा बघा हे आमची इथं बसले आणि मस्तपैकी हे बघा भजीचं पीठ तयार केलं नाही.
आणि बाजू.
आणि इकडे आहे ना गरम गरम भजी ठेवते. हे बघा वाव, आता भजी बघूनच नाही तोंडाला पाणी सुटले. हे बघा
हम्म. हो हो.
भजी बघा मस्त जरा गरम गरम भजी खायला भेटणार आहे. तर चला आज मस्त मूड झाला होता भजी खायचा. आणि मग आईला बोललो आज मस्त काहीतरी गरम गरम बनव. आई बोलली आज भजी बनवते. तर बघा हे बघा मंडळी, हे बघा आता ना आई मस्तपैकी गरम गरम भजी तळते. अर्ध्यात ना एवढे हे बघा एवढं भजी आहेत ना तळून झाले. तर मस्तपैकी ना खाऊन बघतो भजी. हा गरम आहे, हा भारी मस्त लागतंय भजी.
पकड कर.
हम्म ठीक आहे, मस्त आता खायला मजा येते. खरंच वातावरणात आहे ना गारवा आहे, थंडी पण लागते आणि गरम भजी. चला भजी खायची मजा घेऊया आज. आपल्याकडे तेजस पण आलाय स्पेशल असे गरमागरम भजी खायला तेजस पण आलाय. बघ आपल्याकडे काय स्पेशल बनलं ना की तेजसला बोलवायच लागतो, कारण का तेजस आपला खास माणूस आहे. त्याच्यामुळे आज आहे ना तेजस बघा भजी खायला आलाय. तेजस मस्त पाऊस लागतोय ना बाहेर?
हम्म.
हा का खातोस काय?
थंडी पण आहे, थंडी पण आहे.
थंडी लागते ना? बघा मस्त बघ. अरे पडशील काहीतरी उतरपाय त्याचे असतातच. तर मस्त आता गरम गरम भजी खायला भेटणार आहे ना तेजस? भजी खायची आहेत ना? पावसातून भजी खायची मजा वेगळीच असते ना.
हम्म.
तर हे बघा, इकडे आहेत ना एवढे आपले भजी बनवून झालेत. हे बघा, हे बघा एवढे आहेत ना मस्त गरम गरम भजी तळून झालेत. आणि आता भजी खायला आपल्याकडे माणसं वाढलेत. हे बघा, प्रणीत आलाय, तेजस सर होताच, ऋषी आहे, रुद्र.
आता म- गरम गरम भजी भेटणार आहे खायला मस्त.
तर हे बघा, तर चला मस्तपैकी आपण आहे ना गरम गरम भजी खाऊया आता.
टायमावर आणला नाही प्रणित मामा आम्हाला.
आम्ही टाइमच हजर झालो इथं.
हे बघा, आता मस्त गरम गरम भजी खायला सुरुवात करा. हे बघा मंडळी, तुम्ही पण गरम गरम भजी खायला या. हे घ्या, त्या गरम गरम भजी.
In the blank.
हा मस्त आहेत ना, कुरकुरीत.
मस्त आहे सगळे. होय, कुरकुरीत.
हा, मस्त आहे.
दुकानचे जसे भजी भेटतात ना तसेच वाटतात ना.
हम्म.
मस्त ओवा टाकला त्याच्यामुळे अजून मस्त लागतं. तर चला मंडळी, मस्तपैकी आज दिवसभर मजा केली. आणि अजून पाव हां हे
अजून बनवायचे ते पोते आणलेलेच आहेत.
हा.
पोती काय भजी बनवायला नाही आणलेले आहेत, घरी वापरायला आणलेले आहे.
<laughs>
तर मंडळी मस्त आज दिवसभर खूप मजा आली, पाऊस पण खूप लागत होता. तर आणि आता भजी खायला पण मजा आली. हे बघा, तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला भजी खायला सुरुवात करूया परत एकदा.